तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सध्या सगळीकडेच मुसळधार पाऊस चालू आहे, तुम्हाला तर माहितीच. त्याच्यामुळे काही काही मैदान आहेत ना ते कॅन्सल पण झालेले आहेत. तर तुम्हाला माहिती आहे, मी व्हिडिओ पण टाकला एक, तर नक्कीच बघा ती, कारण की नदीला किती पाणी आलं आहे, कारण की आमच्या इथं मित्रांनो खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मैदान काय काय आहेत ना मैदान ते कॅन्सल झाली ती. तर मी काल पण व्हिडिओ टाकलेला की चौधरवाडी मैदान होणार होतं एक आदतचं, ते मैदान पण कॅन्सल झाले आणि लवकरच त्याची पण तारीख जाहीर होईल की पाऊस उघडल्यावरच आपल्याला कळेल नक्की केव्हा होणार आहे मैदान केव्हा नाही. तर आता एक मैदान राहिलेलं ती म्हणजेच खानापूरचं, तुम्हाला तर माहिती आहेच, सरकार केसरी ती मैदान होतं, तर ती नक्की होणार आहे का? कालच मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं की 80% तर गॅरंटीच नाही व्हायची. आणि काल आपण एक उर्मिलाताई यांच्या पेजवर, इंस्टाग्राम पेजवर पण अपडेट पडलेली की मैदान होणार आहे, आणि परत 5 मिनिटांनी बघितली तर अकाउंटवर जाऊन तर ती व्हिडिओ डिलीट केली ती, की लगेच अंदाज आला की मैदान होणार नाही आहे, कारण की पाऊस चालू आहे. आणि तीच मित्रांनो आता नक्की अपडेट ती सांगणार आहे की होणार आहे खानापूर येथे मैदान होणार होतं, ती होणार आहे का? तर मैदान आहे ना मित्रांनो ती कॅन्सल झालेलं आहे, कारण की पाऊस खूप मित्रांनो चाललेला आहे, त्याच्यामुळे खानापूर येथे सरकार केसरी मैदान होणार होतं ना, तर ती कॅन्सल करण्यात आलेलं आहे, कारण की आता सध्या सगळीकडेच पावसाचं मित्रांनो जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मैदान कॅन्सल झाले. आणि जवळपास मित्रांनो मैदान होते ना ती पण कॅन्सल झाले सगळी, कारण की पावसामुळे. तर आता खानापूर येथे मित्रांनो मैदान होतं सरकार केसरी, ती मैदान कॅन्सल झालेलं आहे 100%. आणि कोणी मित्रांनो ऑनलाईन प्रवेश फी पण भरलेली ना ती पण माघारी देण्यात येणार आहे. तर टेन्शन नाही मित्रांनो घ्यायचं एवढं, कारण की कोणी भरलेली का नाही ऑनलाईन प्रवेश फी ती पण माघारी देण्यात येणार आहे. तर हे सांगणार होतो, काल पण मी सांगितलेलं की तुम्हाला अपडेट आली की आपल्यापर्यंत, तर 100% तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ घेऊन येईल की मैदान होणार आहे का नाही होणार, कारण की तुम्हाला माहिती आहेच लांब लांबनं बैलगाडी प्रेमी आणि मालक चालक सर्वजण मैदानामध्ये येतात आणि त्यांचं मित्रांनो डिझेलचा, पेट्रोलचा आणि गाडी भाडं ह्याचा मित्रांनो सगळं खर्च हा बिनकामाचा होईल. त्याच्यामुळे मित्रांनो आत्ताच सर्वांनी नोंद घ्या की मैदान होणार नाही आणि कुणीच येऊ नका. कोणाला माहीत नसलं तर मित्रांनो येऊ नका, कारण की मैदान होणार नाही आहे, कारण की पाऊस खूप चालू आहे आणि आपल्या इथंच नाही, कारण की सगळीकडेच प्रचंड पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मैदान कॅन्सल झाले. आणि लवकरच तारीख पण आहे ना जाहीर होईल की नक्की केव्हा मैदान होणार आहे, ती पण आपण सांगूया केव्हा मैदान होणार आहे ती. आता सध्या मैदान मित्रांनो रद्द करण्यात आलेलं आहे, कारण की पाऊस पण फाटी पण मित्रांनो सर्व ओले झाल्यात आणि सगळा चिखलच झाला आहे, त्यामुळे काही उपयोगच नाही ना, कारण त्यामुळे मित्रांनो कॅन्सलच केलं आहे मैदान या खानापूरचं, तुम्हाला माहिती सरकार केसरी मैदान. तर चला मित्रांनो, आजची एवढीच व्हिडिओ होती. सांगायचं तुम्हाला की नक्की मैदान होणार आहे का, तर मैदान होणार नाही आहे. तर सर्वांनी नोंद घ्या आणि कोणी प्रवेश फी भरली असेल तर ती पण माघारी करण्यात येणार आहे. तर आज एवढीच अपडेट होती. तर चला मित्रांनो.